आजचे विशेष पाहुणे Bombay Blood Group रक्तदाता. इतिहास घडवणारा क्षण, दुर्मिळ रक्तदाता आपल्यासोबत. Dr. Hedgewar Raktapedhi Solapur येथे आज तुळजापूर येथील श्री हनुमंत वाघमारे हे विशेष रक्तदाता म्हणून दाखल झाले आहेत. कोलकाता, पश्चिम बंगाल येथे एका रुग्णाला हे रक्त पोच केले जाणार आहे. विशेष म्हणजे श्री वाघमारे यांचा रक्तगट अत्यंत दुर्मिळ असा Bombay Blood Group आहे. 1952मध्ये मुंबईत, तेव्हा बॉम्बे, येथे डॉक्टर यादव व डॉक्टर भेंदे यांच्या संशोधनातून याचा शोध लागला, म्हणून याला Bombay Blood Group नाव दिलं गेलं. या रक्तगटामध्ये H-antigen नसतो. त्यामुळे अशा व्यक्तींना A, B, AB किंवा O गटाचं रक्त चालत नाही. त्यांना फक्त Bombay Blood Groupचंच रक्त देता येतं. रुग्णालयात अशा रुग्णांसाठी रक्त मिळवणं कठीण होतं. अशा रुग्णांसाठी विशेष डोनर रजिस्ट्री व नेटवर्क तयार केलं जातं. प्रसंगी श्री हनुमंत वाघमारे यांनी आपल्या अनुभवाचे मनोगत व्यक्त करत रक्तदान हेच खरे जीवनदान असे प्रतिपादन केले. तसेच रक्तपेढीच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सौ. सुमेधा कंदलगावकर यांनी Bombay Blood Group संदर्भात विस्तृत माहिती दिली.
हा एकदम रेअर ब्लड ग्रुप आहे. ओ प्रकारामधल्या रक्तगटामध्येच हा उपप्रकार असं म्हणता येईल, पण हा इतका रेअर आहे की 10,000मध्ये एक, म्हणजे इंडियामधली ही फ्रिक्वेन्सी आहे की साधारण 10,000 लोकसंख्येमधल्या एखाद्या व्यक्तीचा हा ब्लड ग्रुप असू शकतो. तर ओव्हरऑल वर्ल्ड वाईज हीच फ्रिक्वेन्सी 1 लाखामध्ये एक अशी आहे. म्हणजेच काय की आपल्याला एखाद्या पेशंटला, बॉम्बे ब्लड ग्रुपच्या पेशंटला जर ब्लड द्यायचं झालं तर असे डोनर आपल्याला शोधावे लागतात किंवा असे काही डोनर आम्ही ऑलरेडी शोधून ठेवलेले आहेत. हनुमंत वाघमारे हे आमच्याकडे नेहमी ऑन रिक्वेस्ट असंच ब्लड डोनेशन करायला येतात.
Dr. Hedgewar रक्तपेढीच्या वतीने अशा दुर्मिळ रक्तगटाच्या दात्यांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. सोलापूर जिल्ह्यासह देशभराच्या रुग्णांना मदतीचा हात देण्यासाठी ही घटना महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपण हे रक्तदान करा, जीवनदान द्या आणि हा संदेश आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा.